आमच्याकडे त्यावेळेस पण 16-17 गाया होत्या आणि त्यावेळेस आम्ही इथं गोठ्यातच करत होतो. मग ते गायांना 2 टाईम दूध काढायचं, 2 टाईम पाणी पाजायचं, त्यांचं शेण काढायचं, खायला घालायचं. त्यांना रोजही धुतल्या तरी त्या लगेच खराब व्हायच्या. साहेब नेहमी म्हणायचे, वेगळं काहीतरी करा, की आपला जो शेतकरी वर्ग आहे त्यांनी आधुनिक पद्धतीने काहीतरी विकास केला पाहिजे. साहेब म्हणायचे, तुम्ही कशाला इथं एवढं कष्ट करत बसलेत, ओपन गोठा करा, कुक्कुटपालन करा. ओपन गोठा केल्यापासून आम्हाला कष्टही कमी झाले. आज आमचं अख्खं कुटुंब या व्यवसायामध्ये काम करतंय आणि त्याच्यापासून आम्हाला चांगला इन्कम पण भेटतोय. आता आज आमचं 100 ते 125 लिटर दूध ह्या व्यवसायात चालू आहे. दूध क्रांती तर झालीच आहे. ह्या व्यवसायातनं महिला स्वावलंबी झाल्या, स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्यात आणि हे झालं ते केवळ साहेबांमुळेच झालं. साहेबांमुळेच ह्या महिला एवढ्या सक्षम होऊ शकल्या. लहानात लहान आणि मोठ्यात मोठ्या सगळ्यांचं समस्या सोडवण्याचं काम साहेब करतात आणि त्यामुळे आम्हाला साहेब म्हणजे साहेबच पाहिजेत, साहेब की साहेब.